श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या गुरुवारी चार डिसेंबरला असणार आहे दत्त जयंती. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्त जयंतीला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामधील जी पौर्णिमा तिथी येते तर त्यासोबतच दत्त जयंती म्हणून या दिवसाला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. आणि या दिवशी बघा ठिकठिकाणी दत्तगुरूंचा जन्मदिवस हा जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी दत्ततत्व जे आहे तर ते पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात कार्यरत असतात. या दिवशी भगवान दत्तात्रेयांची मनोभावे सेवा उपासना केल्यास त्याचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला मिळत असतो. त्यासोबतच या दिवशी आपण काही सेवा आणि उपायसुद्धा केले तर त्याचं फळ देखील आपल्याला शीघ्र प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण अतिशय साधा सोपा उपाय पाहणार आहोत. आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, त्यामुळं आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य किंवा जी निर्माण होणारी संकटं आहेत, अडचणी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. त्यामुळे आपले जन्मोजन्मीचे सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. असा हा प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता बघा, या दिवशी कुत्र्याची आणि गायीची सेवा करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर बघा, आपण दत्तगुरूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल बघा, तर त्यामध्ये आपल्याला चार कुत्रे दिसतात, एक गाई असते. तर बघा, चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत. पहिला वेद म्हणजे ऋग्वेद, दुसरा वेद म्हणजे यजुर्वेद, तिसरा वेद म्हणजे सामवेद आणि चौथा वेद म्हणजे अथर्ववेद. असे चार जे वेद आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये, तर ते चार कुत्रे जे आहेत तर ते चार वेद मानले जातात. आणि हे चार वेद म्हणूनच या दिवशी बघा कुत्र्यांना विशेष असं महत्त्व आहे. कुत्र्याला खाऊ घालण्याला या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही सण आहेत किंवा उत्सव आहेत तर ते अगदी आनंदात उत्साहात साजरे करत असतो. त्यासोबतच काही प्राणी, वनस्पती आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आता बघा, गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. कुत्र्याला दत्तगुरूंचा म्हणजे दत्तगुरूंचे चार वेद जे आहेत तर ते मानलं जातं. त्यासोबतच खंडोबाचा अवतार म्हणून सुद्धा कुत्र्याला ओळखलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. यामुळे आपलं सर्व दुःख, अडचणी, जे पण कष्ट असतील तर ते दूर होणार आहेत. जन्मोजन्मीचं दारिद्र्य आपलं नष्ट होणार आहे. आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळणार आहे.
आणि म्हणून हा जो उपाय आहे तर तो आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच बघा या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवार आहे, दत्त जयंती आहे आणि त्यासोबतच पौर्णिमा तिथी आहे. तर हे तिन्ही योग एकत्र जुळून आलेले आहेत. आता बघा दत्त जयंती साजरी करण्यामागे सुद्धा शास्त्रामध्ये काही विधी सांगितले आहेत. या दत्त जयंतीच्या अगोदर बघा सात दिवस अगोदर सात दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. दत्त जयंतीच्या दिवशी ठिकठिकाणी दत्त मंदिरात भजन कीर्तने होतात, त्यासोबतच त्यांची आरती केली जाते. या दिवशी दत्तरूपी उमराच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी उमराच्या झाडाला एक विशिष्ट असं महत्त्व दिलं जातं. अशा काही सेवा या दिवशी केल्या जातात. आपण दत्तगुरूंच्या फोटो पाहतो की त्यांच्या पाठीमागे एक औदुंबराचं झाड म्हणजेच उमराचं झाड आहे. त्यांच्या पाठीमागे एक गाय सुद्धा उभी आहे. चार कुत्रे त्यांच्या कडेने उभे आहेत. संपू हे ज्या वस्तू आहेत म्हणजे हे प्राणी आहेत, वनस्पती आहेत, तर ते संपूर्ण दत्तगुरूंचा परिवार मानला जातो. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आवर्जून गायीची आणि कुत्र्याची सेवा करायची आहे. त्यामुळेच आपल्याला ही एक वस्तू गाईला सुद्धा खाऊ घालायची आहे या दिवशी किंवा कुत्र्याला सुद्धा खाऊ घालायची आहे. गाईला बघा तुम्ही या दिवशी हिरवा चारा हा जो आहे तर तो आवर्जून खाऊ घालायचा आहे. त्यासोबतच बघा आपल्याला कुत्र्याला चपाती, त्यासोबतच ब्रेड किंवा गव्हाच्या पिठापासून बनवलेलं बघा काही वस्तू असतील तर त्या देखील आवर्जून तुम्ही त्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. तर बघा तुम्ही आवर्जून काळ्या कुत्र्याला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा आणि जर काळं कुत्रं नसेल तर तुमच्या घरामध्ये असणारं पाळीव कुत्रं आहे तर त्यालासुद्धा तुम्ही ह्या वस्तू खाऊ घालू शकता. तर बघा आपल्याला त्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे, मीठ न घालता, आणि ते पीठ मळून त्याच्यापासून आपल्याला एक चपाती बनवायची आहे. त्याला व्यवस्थित तूप लावून भाजून घ्यायचे आहे. त्याच्यावरती थोडासा बारीक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही चपाती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. एक पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे आणि देवासमोर जायचं आहे आपल्याला आणि तिथं हा नैवेद्य ठेवायचा आहे. मनोमन दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व अडी अडचणी दूर व्हाव्यात, सर्व दुःख दारिद्र्य नष्ट व्हावं, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्रिपुरदेव म्हणजेच दत्तगुरू दत्तगुरू आणि त्यांचाच हा जो अवतार आहे तर तो या दिवशी जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी आपल्याला श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि ही जी चपाती आहे तर ती नंतरनं उचलून आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. काळं कुत्रं जर आवर्जून तुम्हाला भेटलं तर काळ्या कुत्र्याला जरी खाऊ घातली तरीही चालेल. किंवा या दिवशी तुम्ही तांदूळ शिजवून अखंड तांदूळापासून खीर बनवून ती देखील तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. या दिवशी कुत्र्याला गोड पदार्थ खाऊ घालण्याला विशेष असं महत्त्व आहे. अशा पद्धतीनं या दोन वस्तूंपैकी म्हणजे खीर किंवा चपाती किंवा ब्रेड या दोन तीन वस्तूपैकी तुम्ही एक तरी वस्तू कुत्र्याला आवर्जून खाऊ घालायची आहे. तर हे ताट देवघरासमोर उचलून आपल्याला घेऊन जायचं आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. नंतरनं दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. एकवीस वेळा किंवा अकरा वेळा श्री गुरुदत्त देवदत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर आवर्जून या दिवशी तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. त्यासोबतच या दिवशी गायीची सेवा करण्याला सुद्धा विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आवर्जून तुम्ही या दिवशी गाईला सुद्धा एक चपाती किंवा हिरवा चारा किंवा चण्याची डाळ आणि गूळ ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या गाईला सुद्धा खाऊ घालू शकता. जर तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालणं जमलं नाही तर तुम्ही आवर्जून गाईला खाऊ घालायचे आहे. ज्यांच्याकडे देशी गाय आहे तर त्या गाईला सुद्धा तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ घालू शकता. किंवा नसेल तर मग इतर कोणतीही गाय असेल तर त्या गाईला खाऊ घातल्या तरीही चालतील. किंवा तुमच्या घरामध्ये पाळीव कुत्रा असेल तर त्या पाळीव कुत्र्याला सुद्धा तुम्ही या वस्तू खाऊ घालू शकता. अशा पद्धतीनं असे काही छोटे मोठे उपाय जर केले तर त्याचं जे फळ आहे अशा ठराविक तिथींना केल्यानंतरनं तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला कितीतरी हजार पटींनी मिळत असतं. आणि या दिवशी साक्षात दत्तगुरूंचं जे दत्ततत्व आहे तर ते पृथ्वी तलावरती हजारो पटींनी कार्यरत असतं, जागृत अवस्थेमध्ये असतं. आणि म्हणूनच आपण या दिवशी या वस्तू ज्या आहेत तर त्या कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.